HM GHATMATHA NEWS.
माझं नाव सचिन किसन बंडगर, मी बनपूर गावचा रहिवासी आहे. माझे अनेक मुद्दे आहेत, पण काय ठराविक मुद्दे असे आहेत की बनपुरी गावातील बसस्टँडमध्ये एकाने अतिक्रमण करून हॉटेल व्यवसाय चालू केला आहे. ते तात्काळ काढण्यात यावे आणि प्रवाशांच्या सोयीस आणून द्यावं. सध्या आता परिस्थिती गावात अशी आहे की 125 ते 100 ते 125 विद्यार्थी आहेत, मुलं मुली. त्यांना बसण्यासाठी किंवा आडूसा कुठलाही नाही बसण्यासाठी, सगळे रस्त्याला उभं राहतात. सकाळी 7 वाजल्यापासून ते 9 वाजूस तर सगळे विद्यार्थी कॉलेजला जाणारे, शाळेला जाणारे सगळे बाहेर असे रस्त्यावर उभं राहतात. त्यांना बसण्यासाठी कुठली सोय नाही, कुठलाही हे नाही. मग टवाळखोर आहेत. शाळेला मुलं मुली उभा राहिल्या, मुली उभा राहिल्या की सारख्या गाड्यावर येणारे जाणारे, त्यांना त्रास देणारे बरेच आहेत. तरीही कुठलेही प्रशासन किंवा ग्रामपंचायत ह्याकडे दुर्लक्षच करत आलेले आहे. आमची मागणी एवढीच आहे की बसस्टँड खाली करावं, बसस्टँड खाली करून विद्यार्थ्यांच्यासाठी आणि महिलांसाठी ते तात्काळ सेवेत आणावं. दुसरी गोष्ट, मरीमाता मंदिर परिसरातील जे अतिक्रमण केले आता नव्याने, ते तात्काळ हटवण्यात यावं आणि मंदिराची जागा खुली करून मिळावी. आणि त्याच्यानंतरचा बसस्टँडमधील ते सगळं काढून तिथं CCTV camera, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून CCTV camera बसवण्यात यावं आणि बसस्टँड सोडून अनेक सार्वजनिक ठिकाणी CCTV camera बसवावं, एवढीच आमची मागणी.
ह्याच्या मागे तुम्ही तक्रार दिली ना?
त्याच्या मागे तक्रार दिली होती. त्यावेळी मला BDO साहेबांनी, सरपंच साहेबांनी आणि ग्रामसेवक साहेबांनी निवेदन दिलते की असं असं आम्हाला 2 महिने वेळ द्या, 2 महिन्यात आम्ही कायदेशीर प्रोसेस पूर्ण करून काढून घेतो. पण त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही ना, कायदेशीर प्रोसेस केलेली नाही ना, त्यांनी कुठलंही काही केलं नाही. तेवढं सांगून तेवढं आंदोलन थांबवायला सांगितलं, ठीक आहे, त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही थांबलो, पण त्यांनी कुठलीही प्रोसेस राबवली नाही पुढं, ना कुठलं काही केलं नाही. त्याच्यासाठी मी हे सर्व गोष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन करणार, या मुद्द्यावर मी ठाम आहे.
HM GHATMATHA NEWS.